मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Premachi Rasoi चॅनलवर SasuSun Jodi. आज आपण मिक्स भाज्यांची रेसिपी दाखवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, हे थोडीशी शेपू घ्यायची, शेपूची भाजी, थोडी हरभरा भाजी, करडईची भाजी, 1-2 आळूची पाने आणि थोडीशी पालक. ही आपण स्वच्छ धुवून घेऊ. तुम्हाला ज्या भेटतील त्या भाज्या घाला, असली तरी चालते किंवा जास्त भाज्या असल्या तर मिक्स भाजी करा. आता आपण स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण हरभऱ्याची भाजी धुवून घेऊ. चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या. आता आपण ही भाजी चिरून घेऊ. आता ह्या धुवून घेतलेल्या भाज्या आपण बारीक कापून घेऊ. हे बघा, आपण मिक्स भाजी धुवून घेतली. पालक, करडई, शेपू आणि एक आळूचं पान घेतलंय. थंडीमध्ये हरभऱ्याची भाजी मिळते ना, त्याच्यामुळं थोडीशी त्या भाजीमध्ये टाकली. त्यासाठी थोडेसे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि डाळ भिजवली तरी चालेल. आणि त्या लसूण घ्यायचा 10-12 पाकळ्या, 9-10 मिरच्या घ्यायच्या, थोडीशी मोहरी घ्यायची, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग. आता आपण गॅस पेटू आणि भाजी शिजायला टाकू. पाणी भाजी शिजायला टाकली का त्यामध्ये हरभरा, चणा डाळ आणि शेंगदाणे टाकायचे आणि एक ग्लास पाणी ओतायचं आणि चांगली शिजून द्यायची. आता आपण थोडंसं गरम पाणी टाकू आणि 2 चमचे चण्याचं पीठ टाकू. भाजी थोडी अशी मिक्स करून घ्यायची. ही ना मिक्सरमध्ये नाही वाटायची, थोडीशी अशी दाबून घ्यायची. हे बघा, अशी जिरी आणि हिंग, मिरच्या आणि लसूण, आपण ते लसूण आणि हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या.
हे बघा, असं आबडधोबड असं वाटून घ्यायचं आणि नंतर आपण त्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडली, मोहरी चांगली तडतडून द्यायची. नंतर आपण जिरं टाकू. जिरं तडतडलं का हिंग टाकू आणि हे आबडधोबड वाटण वाटलेलं त्यामध्ये टाकू. परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण भाजी टाकू. आपण त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकू, चवीपुरतं मीठ टाकू आणि थोडासा आबडधोबड शेंगदाण्याचा कूट टाकायचा. ही मिक्स भाजी ना खूप छान लागते. हे बघा, अशी भाजी तयार होते. बाजरीची भाकर ज्वारीची भाकरी बरोबर खूप छान लागते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.